अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आज रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये माननीय पंतप्रधान मोदय येत आहेत ज्याप्रमाणे चंद्रपूरला अतिशय भव्य अशा प्रकारचा प्रतिसाद सभेला मिळाला तसाच प्रतिसाद रामटेकमध्ये देखील त्यांच्या सभेला मिळणार आहे जनतेचं प्रचंड प्रेम आहे आणि लोकांची किमान मोदीजींना पता तरी आल पाजे अशा प्रकार की अपेक्षा है तम निश्चितपने नागपुर जिले भंडारा जिल्हत आज अच्छा, पूर्ण हो रहा है लोगों का मोदी जी पर बहुत प्रेम है लोग उनको देखना चाहते लोग उनको सुनना चाहते हैं कम से कम उनकी एक झलक मिल जाए इस प्रकार के लोगों की अपेक्षा होती है तो उनके आने से बहुत हम लोगों को फायदा होगा जैसे चंद्रपुर की सभा हुई तो हम सबने देखा कि एक जनसागर हमको देखने को मिला वैसा ही जनसागर यहाँ पर भी देखने को मिलेगा वाटत नहीं कि नाना भाऊ असा कहीं मन आ, मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली मी त्यांना फोन केला कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो ते मित्रच आहेत आमचे त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला निश्चित आ, तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे काय हे आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू